नमस्कार मित्रांनो झी मराठी वाहिनीवर चला हवा येऊ द्या हा शो काहीच महिन्यांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आला मात्र यावेळी या या शो साठी ऑडिशन घेण्यात आल्या होत्या यानंतर श्रेया बुगडे गौरव मोरे भारत गणेश पुरे कुशल बद्रिके आणि प्रियदर्शन जाधव या पाच गँग लिडर्स टीम तयार करण्यात आल्या यांच्यामध्ये कॉमेडीची गॅंग ही रंगवण्यात आली मात्र या सर्व ड्राम सामन्याला प्रेक्षकांनी पाहिजे तसा प्रतिसाद दिला नाही त्यामुळेच आता चला हवा येऊ द्या मध्ये एक मोठा बदल करण्यात आला आहे गँगवार ही थीम संपूर्ण आता चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा मूळ स्वरूपात प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी सज्ज होणार आहे हा बदल वीस सप्टेंबर पासून केला जाणार आहे आधीच्या पर्वाप्रमाणेच आता इथून पुढे दर आठवड्यात नवीन पाहुणे या शो मध्ये सहभागी होतील म्हणजे जो कार्यक्रम पूर्वी पाहायला मिळायचा तसाच आता चला हवा येऊ द्याचा हा नवा सीजन पाहायला मिळणार आहे त्यामुळे आता हा बदल तुम्हाला पाहायला आवडेल का आणि तुम्ही चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पाहता का कमेंट करून नक्की कळवा